Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. अन्न, वस्त्र, निवारा या जशा मानवाच्या गरजा आहेत तशीच गरज परमार्थाची देखील आहे. त्यामधनं आपल्याला जीवनामध्ये आनंद मिळून जीवन यशस्वी करण्याचा मार्ग मिळतो, असं प्रतिपादन महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी केलंय. देवळाली प्रवरा येथील चोथे वस्तीवरील श्री साई चरित्र पारायण सोहळ्याची सोमवारी महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली आहे. यावेळी माजी खासदार प्रसाद तनपुरे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, नर्सिंग होमचे माजी अध्यक्ष सीताराम ढूस, उद्योजक गणेश भांड, कारखान्याचे माजी संचालक मच्छिंद्र तांबे तसेच सुखदेव मुसमाडे, सचिन ढूस, बाळासाहेब खुरुद, सुधाकर कदम, सुजाता कदम, अशोक उरे तसेच भारत शेटे, अनंत कदम, संदीप मुसमाडे, रवींद्र ढूस, मच्छिंद्र कराळे, संदीप कदम, किशोर थोरात, कृष्णा मुसमाडे, डॉक्टर विश्वास पाटील, नानासाहेब कदम, प्रमोद कदम, भास्करराव कोळसे आदी मान्यवर आणि भाविक उपस्थित होते. यावेळी अण्णासाहेब चोथे, नंदकुमार चोथे, भारत चोथे यांनी भाविक भक्तगण यांच्या वतीनं उद्धव महाराज मंडलिक, माजी खासदार प्रसाद तनपुरे आणि मान्यवरांचा सन्मान केलाय. यावेळी बोलताना उद्धव महाराज मंडलिक यांनी म्हटलंय की या साई चरित्र पारायण सोहळ्याची सांगता आज होती. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, साईबाबांचा जागर, जगद्गुरू तुकाराम महाराज यांची जयंती असा त्रिवेणी संगम या निमित्तानं होतोय. दरम्यान माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी म्हटलंय की साईबाबांनी श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग दाखवला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील स्वराज्य स्थापन करून सुराज्य उभारण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या आदर्शावरती सर्वांनी चालणं गरजेचं आहे. दरम्यान पारायण कालावधीमध्ये माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम तसेच जिल्हा बँक संचालक करण ससाने यांनी भेट दिली आहे. यावेळी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे यांनी सर्वांचे आभार मानलेत. महाप्रसाद वाटपानं सोहळ्याची सांगता झाली आहे. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.